कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वेंगुर्ले तालुक्यातील परुळे कुशेवाडा आंबेगाळी मार्गावरती असणाऱ्या तोफगोळ्यांचे झाड सध्या चर्चेत आले. परुळे येथील रहिवासी वसंत राणे यांनी तब्बल सव्वीस वर्षे संगोपन केलेल्या कैलासपती झाडाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. परुळे कुशेवाडा आंबेगाळी येथील वसंत राणे यांना फळे, फुले, बागायतींची प्रचंड आवड आहे. मूळ अमेरिकेतील असलेल्या या कैलासपती प्रजातीचे रोप सव्वीस वर्षापूर्वी ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील नर्सरीतून राणे यांनी आणले. सध्या हे झाड सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. कैलासपतींच्या फुलांचा हंगाम मे ते जुलैपर्यंत असतो. या वृक्षाला इंग्रजी भाषेत कॅनन बॉल ट्री असेही म्हणतात. फुलांचा सुगंध अत्यंत आनंददायी मानला जातो. हायपरटेन्शन, ट्युमर याशिवाय विविध आजारांवर याचा उपयोग होत असल्याची माहिती वसंत राणे यांनी दिली आहे.
मी साधारण सव्वीस वर्षापूर्वी कल्याणच्या पाठारे नर्सरीतनं विकत आणलं. आणल्यानंतर ते झाड आमचं खाली जुनं घर होतं, त्या घराच्या बाजूला लावलेलं. दोन वर्षांनी आम्ही घर शिफ्ट केलं, नवीन घरात आलो, त्यावेळी नवीन घराच्या समोर लावलं. नंतर काही दिवसांनी असं लक्षात आलं की इथे सुद्धा ते अडचणीचं किंवा गैरसोयीचं होत आहे, म्हणून मी आता रोडच्या कडेला आणून हे झाड लावलं. हे झाड लावल्यानंतर त्याची देखभाल व्यवस्थित, त्याला टी गार्ड वगैरे लावला, कारण गुरांपासून संरक्षण होण्यासाठी. झाडाची देखभाल व्यवस्थित, पाणी देणं, खत पाणी देणं, हे सगळ्या गोष्टी नियमित केल्या. त्यानंतर आता हे झाड व्यवस्थित मोठ्या प्रमाणात फोफावलेलं आहे. त्याच्यानंतर काही औषधी वनस्पती असल्यामुळे त्यांच्या फळांच्या उपयोगासाठी वैद्य वगैरे लांबून ही फळं काही आजारावर उपचार करण्यासाठी नेत असतात. मग आम्ही त्यांना विना मोबदल्याशिवाय हे फळ ही फळं देतो. तसेच शंकराच्या मंदिरात काही त्यांचे होम हवन किंवा इतर कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाला सुद्धा ही फळं लोक घेऊन जातात.
अत्यंत दुर्मिळ असा हा वृक्ष आहे. कोकणामध्ये सर्वसाधारणपणे आढळत नाही. उंबर जे झाड असतं, औदुंबर, त्या फॅमिलीमधला एक वृक्ष आहे. ह्या झाडाची सगळं पान, फूल, मूळ, खोड, साल, फळं सुद्धा याची उपयोगी आहेत. जसं उंबराचं फळ दुर्मिळ असतं, तसं दुर्मिळ नसतं. दत्ताचं मंदिर असतं तिथे ही सगळी फळं असतात, पण ते फळ खाताना नीट उघडून किडे असतील तर ते काढून टाकून खावं. फुलं देखील चांगली असतात. त्याला कैलासनाथ या नावावरूनच त्याचं लक्षात येतं की याचं भगवान शंकरांशी संबंध आहे. भगवान शंकर हे जसे रुद्र आहेत तसे ते शांतिप्रिय देखील आहेत. ध्यानाला बसण्यासाठी सारखं आहेत. असतील तर सूत नाही तर भूत, असा प्रकार जर आपल्या स्वभावात असेल, म्हणजे क्षणात चीड येते तर क्षणात शांत असतो, अशा सगळ्या व्यक्तींसाठी म्हणजेच आजच्या भाषेत बोलायचं तर रक्तदाब वाढणं, अचानक स्वभावात बदल होणं, हॉर्मोनल इम्बॅलन्स होणं, पी सी ओ डी असेल किंवा थायरॉइड असेल किंवा डायबिटीस असेल किंवा रक्तदाब कमी जास्त होत असेल तर अशा आजारांमध्ये या झाडाचं खोड सुद्धा चालतं, मुळं चालतात, पानं सुद्धा चालतात. पानं अशी चोरगळायची, पाण्यात बुडवून ठेवायची, सात आठ तास पाण्यात बुडवून ठेवून ते पाणी जरी सकाळी गाळून प्यालो तरी सुद्धा खूप चांगला फायदा होतो. गंध उगाळून डोक्याला लावलं तरी सुद्धा किंवा उगाळून पाण्यातनं घेतलं तरी सुद्धा खूप चांगला फायदा होतो. फळं पण चांगली आहेत, सालं सुद्धा चांगली आहेत. अर्थात हा आपला श्रद्धेचा भाग असतो. आपण ज्या श्रद्धेने घेऊ तो आजार कमी करण्यासाठी संकल्पासहित जर आपण औषध घेतलं तर या औषधाचा फायदा नक्की असतो. प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते, त्यामुळे गुण दिसायला थोडा कमी वेळ जास्ती लागू शकतो, परंतु निश्चितपणे श्रद्धेने औषध घेतलं, कोणतंही औषध घेतलं तरी आपल्याला त्याचा गुण येतो. भगवान शंकर सगळ्यांना शंभर वर्षाचं निरोगी आयुष्य प्रदान करत अशी भगवंताकडे प्रार्थना.